वीस जानेवारीला मुंबईमध्ये Maratha आणि OBC समाज मुंबईत धडकणार आहे. तर मुंबईमध्ये होणाऱ्या या सभेसाठी Maratha आणि OBC दोन्ही समाज आझाद मैदानासाठी आग्रही आहेत. सभेच्या परवानगीसाठी दोन्ही समाजांनी पोलिसांना पत्र लिहिलंय. त्यामुळे आता मुंबई पोलीस आता काय भूमिका घेणार, कुणाला परवानगी देणार याकडे लक्ष असेल.
राज्यात आरक्षणाचा मुद्दा तापला असून राज्यातील दोन मोठे समाज Maratha समाज आणि OBC समाज वीस जानेवारीला मुंबईत आरक्षणासाठी आंदोलन करणार आहेत. मात्र या दोन्ही समाजाकडून मुंबईतील आझाद मैदानासाठीची मागणी करणारं पत्र हे दिलेलं असल्यामुळे आता या हे मैदान नेमकं कोणाला देणार हे पाहावं लागेल. ज्या पद्धतीने Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयाला OBC समाजाकडून विरोध होत असताना याचसाठी OBC समाज आंदोलन करणार आहे, तर दुसरीकडे मनोज जरांगे हे देखील मुंबईत आरक्षणासाठी या आझाद मैदानात उपोषणासाठी बसणार आहेत. त्यामुळे दोन्ही समाजाकडून आझाद मैदानासाठी परवानगीचं पत्र गेलेलं असल्यामुळे आता हे परवानगी आहे ती नेमकी कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यामुळे दोन्ही दोन्हीपैकी कोणाला हे मैदान मिळतंय किंवा हे मैदान दोघांनाही दिलं जाणार नाही का हे पाहावं लागेल. Maratha समाजाने एकूण तीन मैदानांची मागणी केली आहे, त्याच आझाद मैदान देखील आहे, तर दुसरीकडे OBC समाजाने देखील आझाद मैदानाची मागणी केली आहे. त्यामुळे हे मैदान नेमकं कोणाला मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सह गिरीश कांबळे, Saam TV, मुंबई.
तर आपण पाहतोय आरक्षणावरून आता Maratha आणि OBC समाज आमने सामने येण्याचं चित्र पाहायला मिळतंय. वीस जानेवारीला Maratha आणि ओबीसींचं आंदोलन होणार आहे आणि त्यामुळे आझाद मैदानावर कोण नेमकं आंदोलन करतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही समाज आझाद मैदान मिळावं यासाठी आग्रही आहेत. त्यामुळे आता पोलीस नेमकी कुणाला परवानगी देतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.